दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत संघर्ष कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीनं नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे धरणे आंदोलन करून जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार यांना महाराष्ट्र राज्य नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीचे जनरल सेक्रेटरी ॲडव्होकेट सुनील वाळुंजकर, जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सिद्धाप्पा कलशेट्टी, महादेव आदापुरे, राम पवार, धनराज कांबळे यांच्या शिष्टमंडळाने निवेदन देऊन खालील मागण्यांवर चर्चा केली आहे. वरील मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन धरणे आंदोलन करण्यात आले. लवकर मागण्या मान्य न झाल्यास एक जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व विभागीय आयुक्त कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आणि अंतिमतः प्रश्न निकाली न निघाल्यास दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व नगरपंचायत नगरपंचायतमधील कर्मचारी कामबंद आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी दत्तात्रय कुर्डे, राम पवार, हरिभाऊ देवकर, बाबासाहेब पवार, संतोष सर्वगोड, धनजी वाघमारे, खाजपा दादांवरू, दिनेश साठे, बालाजी पारके, नुरद्दीन खलिफा, विठ्ठल कांबळे, किरगल आणि कर्मचारी उपस्थित होते.
नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीनं व महाराष्ट्र राज्य नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने राज्याचे नेते डॉक्टर डी एल काळेसाहेब, संतोष पवार, ॲडव्होकेट ठाकूरसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज राज्यभर धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. महाराष्ट्रातल्या सर्व नगरपरिषद नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या व संवर्ग कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री माननीय मंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याबरोबर चर्चा झाली होती. त्या झालेल्या चर्चेनुसार अद्यापर्यंत कुठलीही कारवाई शासनाकडून झालेली नाही आणि म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रत्येक नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी यांना यापूर्वी निवेदन दिलेलं आहे आणि आज अठरा तारखेला राज्यातल्या सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यानुसार या ठिकाणी आज धरणे आंदोलन आणि या ठिकाणी असलेल्या जिल्हाधिकारी साहेबांचे प्रतिनिधी, जिल्हा प्रशासन अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जर हा प्रश्न सुटला नाही तर येत्या सहा ऑगस्टला प्रतिनिधी जिल्हा प्रशासन अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जर हा प्रश्न सुटला नाही तर येत्या सहा ऑगस्टला राज्यातल्या सर्व नगरपरिषद कर्मचारी या ठिकाणी संपावर जाण्याचा, काम बंद करण्याचा निर्णय या जाहीर करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी जर का शासनाने या मागण्या मान्य केल्या नाही तर पुन्हा एकदा या एक जुलै रोजी विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चाही नेण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या मागण्यासंदर्भात राज्यभर आंदोलन.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.